पहा, मसाला आपला आता व्यवस्थित सगळा भाजलेला आहे. आपण याच्यामध्ये आता एक फुल पात्र पाणी ओतत आहोत आणि पहा व्यवस्थित आपण हलवून घेत आहे.
नमस्कार, मी Suvarna, Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आता कोणती रेसिपी आहे, रोज रेसिपी काय करायची हा प्रश्न नेहमीच असतो, कोणा सगळ्यांनाच असतो हा. मग आज आपण अशीच एक गावरान mugachi aamti बनवत आहोत गावरान पद्धतीनं. मूग आहेत, अख्खे मूग आहेत, त्या अख्ख्या मुगापासून गावरान पद्धतीची आमटी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला मग या तुम्हीही माझ्यासोबत किचनमध्ये आणि ती आमटी कशी बनवली जात आहे ते अवश्य आणि अवश्य पहा. पहा इथे गावरान
पहा, आमटी बनवण्यासाठी आपण मसाला तयार करून घेत आहोत. पहा, इथं 2 चमचे आपण खिसलेलं हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. 5-7 कढीपत्त्याची पानंही घातलेली आहेत. थोडीशी आपण कोथिंबीर घातलेली आहे. 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि आपण आता हे वाटण घेत आहोत. त्याचबरोबर इथं मूग उकडलेले आहेत, कांदा पण चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण हे मोहरी घातलेली आहे. याच्यानंतर हे जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी हे तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये आता हा कांदा घालत आहोत. पहा, कांदा पण घातलेला आहे, कढीपत्ता सुद्धा आपण घातलेला आहे आणि कांदा कढीपत्ता आपण काय केलेला आहे थोडासा परतून घेतला आणि याच्यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतला होता तो मसाला याच्यात टाकलेला आहे. पहा, आणि कांद्यासोबत तोही आपण परतत आहोत, कारण खोबरं आपलं हे भाजलेलं नव्हतं, कच्चंच होतं. बऱ्यापैकी आपलं हे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली, ती प्युरी टॅमॅटोची घातलेली आहे. आता हे सुद्धा आपण व्यवस्थित चांगलं असं भाजून घेणार आहोत. पहा, ही आमटी अतिशय चवीला चांगली अशी लागते, खूप छान लागते. पहा, आपली प्युरी जी आहे ती छान अशी भाजलेली आहे. पाव चमचा आपण हळद घातलेली आहे, पाव चमचा आपण हिंग घालत आहोत आणि त्याचबरोबर मीठ आपण 1 चमचा घातलेला आहे आणि तिखट आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये 1 चमचा घालत आहोत. आता हे छान व्यवस्थित आपण असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा गरम मसालाही आपण घातलेला आहे. आता हे एकजीव सगळं करून घ्यायचं आहे व्यवस्थित मसाला. पहा, मसाला पण हा व्यवस्थित असा पहा तेलामध्ये कांद्यासोबतच हा सर्व मसाला मिक्स झालेला आहे. चांगला असा पुन्हा हा परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे आपण पहा याच्यामध्ये आपण एक फुलपात्र पाणी घातलेलं आहे आणि याला थोडीशी आपण उकळी येऊ द्यायची आहे. पहा म्हणजे मसाला जे सगळे आहेत ना ते सगळे छान असे पाण्यामध्ये शिजतात व्यवस्थित. याला उकळी येत आहे पहा. छान आपली अशी गावरान पद्धतीच्या आमटीला ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. पहा तुम्हाला दिसत असेल छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण जे मूग उकडून घेतले होते कुकरात ते मूग आपण याच्यामध्ये घातलेले आहेत आणि हे व्यवस्थित आपण आता मिक्स करत आहोत. पहा छान असं हे मिक्स झालेलं आहे. मूग अतिशय हे चवीला चांगले लागतात. मूग हे पौष्टिक असतात हे तुम्हाला माहीतच आहे. आमटी काय करायची हा आपणाला प्रश्न पडतो. मग अशा पद्धतीची आमटी तुम्ही जरूर करू शकता. mugachi aamti भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत अतिशय छान अशी ही आमटी लागते. आणि आता आपण हा आत्ता लसूण वरून चेचून घातलेला आहे पहा, कारण लसणाचा फ्लेवर आपण जेव्हा शेवटी घालतो ना तेव्हा लसणाचा फ्लेवर अतिशय छान असा ह्या आमटीला येतो. लसूण आपण फोडणीत घातला नाही, पहा वरून घातलेला आहे. ही आता थोडीशी आपण ही कोथिंबीर घातलेली आहे, भरपूर घातला तरीही चालेल. आणि पहा किती सुंदर आकर्षक आमटी तयार आहे. तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे आणि तेवढीच ती चवीला पण आहे. मग तुम्हीसुद्धा पहा अशी आमटी करा जरूर.
आपण आमटी बनवलेली आहे मुगापासून, अख्ख्या मुगापासून खूप छान झालेली आहे. स्मेलसुद्धा खूप छान असा येत आहे. गावरानचा स्मेल असतो ना आमटीला, तो आमटीला याच्यामध्ये ती चव उतरलेली आहे आणि स्मेलही उतरला आहे. गरम गरम भाकरी आहे आणि आपली ती मिरची आहे सोबत. चला मग तुम्ही अशी रेसिपी जरूर करा आणि पहा कशी झाली तेही मला सांगा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत सुद्धा राहा. सर्वांना धन्यवाद. पुढचा एपिसोड कोणता आहे तो पाहायला मात्र अजिबात विसरू नका.